अत्याचारा विरोधात इचलकरंजीत महिलांची निदर्शने. कोलकाता येथील झालेल्या डॉक्टर विद्यार्थिनीवर अत्याचार करून निर्घृण खून करण्यात आला. तसेच महाराष्ट्रातील बदलापूर व कोल्हापूर येथील मुलींवर अत्याचार होऊन निर्घृणपणे खून करण्यात आला. यामुळे महिलांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. अत्याचार करणाऱ्या नराधमांना तातडीने कठोर कारवाई करावी अशी येथील महिलांच्या वतीनं गांधी पुतळा येथे निदर्शने करण्यात आली.
पुरोगामी महाराष्ट्राला कलंकित करणारी भविष्यात कृत्ये घडू नयेत यासाठी शासनाने कडक संरक्षण कायदे केले पाहिजेत असं म्हणत बेटी पढी नहीं बची, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. दरम्यान बदलापूर येथील 4 वर्षीय व कोल्हापूर येथील 10 वर्षीय मुलीवर अत्याचार करून निर्घृण खून करण्यात आले. हे अत्यंत समाजघातक घटना आहे. सध्या महिला व मुलींना कोणतीच सुरक्षितता वाटत नाही. शिवाय दिवसा होणाऱ्या अत्याचारांमुळे बाहेर फिरणं मुश्किलीचं बनलं असून मनात भीती निर्माण झाली आहे. अत्याचार झालेली घटना ही शोकांतिका असून निंदनीय आहे. शासनाने महिलांवरील कायदे कडक करून अत्याचारांना शासन करावं. यावेळी संगीता हुके, रेखा बिरंजे, दीप्ती लोकरे, सरिता पांडव, अश्विनी कोळी, अंजुम मुल्ला, मीना शेख, सुमय्या शेख, जयश्री शेलार, नंदा साळुंके आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.